तुम्ही पाहत आहात आपलं Malkapur news.
साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांनी देश विदेशात जे शोषित, पीडित, उपेक्षित, दुर्लक्षित आहे, अशांच्या भावना खंजेरी घेऊन आपल्या शाहिरी व साहित्यातून व्यक्त करून त्यांनी आपला गुण गौरव जगामध्ये केला आहे, असे प्रतिपादन Malkapur विधानसभा मतदारसंघाचे आमदार चैनसुख संचेती यांनी केले. तसेच साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे सोशल फोरमच्या वतीने अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त Malkapur येथील शासकीय विश्रामगृह येथे आयोजित अभिवाद कार्यक्रमाप्रसंगी केले. पुढे बोलताना आमदार चैनसुख संचेती म्हणाले की, महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकत्याच झालेल्या अधिवेशनामध्ये शेवटच्या दिवशी अण्णाभाऊ साठे यांची कविता पठण करून अधिवेशनाचा समारोप केला. असे विचार आमदार चैनसुख संचेती यांनी अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आयोजित अभिवादन कार्यक्रम प्रसंगी व्यक्त केले. या कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख उपस्थितीमध्ये विविध पक्षाचे व संघटनांचे पदाधिकारी तसेच पत्रकार बंधू याप्रसंगी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे सोशल फोरमचे तालुका अध्यक्ष गणेश क्षीरसागर, महिला आघाडी नेत्या यमुनाबाई भालेराव, तुकाराम कसारे, गोविंदा वानखेडे, अरुण हिवाळे, समाधान चंदनशिव, किशोर सोनोने, संतोष बोरले, कृष्णा शिरगोळे, सुनील बोरले, राजू तायडे, गजानन सोनोने, ज्ञानदेव आव्हाड, अशोक सोनोने, समाधान सावळे, प्रवीण अंभोरे, अशोक अंभोरे, दिलीप सोनोने, अनिल भालेराव, अनिल खरात, मारुती अढायके, श्याम जाधव, प्रवीण हिवाळे, सचिन सुरडकर, योगेश सोनोने आदींनी परिश्रम घेतले.
थेट विदेशामध्ये खंजेरी घेऊन त्यांनी आपल्या गुण गौरव त्यांचा पूर्ण देशामध्ये, जगामध्ये केलेला आहे. खास करून महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांनी आपल्या 1992च्या चर्चेचं उत्तर देताना शेवटच्या दिवशी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची कविता याचं पठण करून त्याचा समारोप केलेला आहे. एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व म्हणून आणि खास करून लोकांच्या जे शोषित आहे, पीडित आहे, दुर्लक्षित आहे, उपेक्षित आहे, अशांच्या भावना आपल्या शायरीतून, आपल्या वक्तव्यातून त्यांनी नेहमीच या ठिकाणी आपल्याला सांगितलेले आहे. अशा या थोर नेत्याला आपण सर्व अभिवादन करतो आणि त्यांची आज 105वी jayanti ही संपन्न करण्याचा आपण या ठिकाणी घोषणा करतो. बोला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा
विजय असो.
साठे यांचा
विजय असो.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आपलं Malkapur news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.